मित्रांनो, कर्जातून मुक्त व्हायचं आहे ना? मग आजपासूनच हे स्तोत्र वाचायला सुरुवात करा। नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे स्तोत्र सांगणार आहे जे आपल्याला कर्ज मुक्तीकडे घेऊन जाईल, जे आपले डोक्यावरचे, आपल्या परिवारावरचे कर्ज लवकरात लवकर उतरवून टाकेल। मित्रांनो, या जीवनात प्रत्येकाच्या जीवनात अशी वेळ येते की आपल्याला कोणत्या ना कोणत्या कारणास्तव कर्ज घ्यावे लागते। मग ती गाडी असेल, घर असेल, पर्सनल आपला काही खर्च असेल, लग्न असेल, शैक्षणिक खर्च असतील किंवा आरोग्यासंबंधित आपल्याला छोटं ना मोठं कर्ज हे घ्यावाच लागतं। आणि मग एकदा की कर्ज घेतलं तर ज्या व्यक्तीने ते कर्ज घेतलं आहे तो तर आहेच, पण त्यासोबत त्याचा परिवारसुद्धा या दबावाखाली राहतो की आपल्यावर कर्ज आहे, आपल्याला जपून खर्च करायचा आहे, आपल्याला लवकर कर्ज फेडायचं आहे। मग महिन्याचा पगार होतो, व्यवसायातून पैसे येतात आणि कर्जाच्या हप्त्यात ते जातात। म्हणून कर्ज घेतलेला माणूस हा नेहमी त्रासात, अडचणीत, समस्येमध्ये असतो, दुःखात असतो आणि त्याचा परिवारसुद्धा असतो। यासाठीच आपण मेहनत करून कर्ज तर फेडूच, पण त्यासोबत आपल्याला नशिबाची साथ हवी, जेणेकरून आपला पगार वाढेल, व्यवसाय आपला चांगला चालेल, आज आपण जेवढे पैसे कमावतोय त्यामध्ये वाढ होईल आणि आपण आरामात हप्ते फेडू शकतो। बघा, उपाय करून, सेवा करून, मंत्र जप, स्तोत्र वाचन करून कर्ज काही एका दिवसात कमी होणार नाही किंवा ऑटोमॅटिक कर्ज शून्य होणार नाही। सेवा, उपाय, स्तोत्र आणि मंत्रजप याच्यासाठी असतात की आपल्याला ती शक्ती मिळायला पाहिजे, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळायला पाहिजे। आपण मेहनत करूच, पैसा कमवूच, हप्तेसुद्धा भरू, परंतु आपल्याला घर खर्चात किंवा आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या गरजा पूर्ण करण्यात कोणती कमी कर्ज फेडताना यायला नको पाहिजे आणि कर्ज हे सहजासहजी आरामात फेडले जायला पाहिजे। यासाठी ही सेवा, उपाय आणि स्तोत्र आणि मंत्र असतात। तर तुम्हीसुद्धा तुम्हाला नशिबाची साथ हवी असेल, कर्ज तुम्हाला वाटत असेल की आरामात लवकरात लवकर पूर्ण आणि मला कोणता त्रास व्हायला नको कर्ज फेडताना, घरात सुद्धा पैसे कमी व्हायला नको कर्ज फेडताना, यासाठीच हे स्तोत्र आहे। आणि हे स्तोत्र श्री गणेश गणपतीचे आहे, कारण गणपतीचे एक नाव ऋणहर्ता गणेश सुद्धा आहे। आणि ह्या ऋणहर्ता गणेशाचे स्तोत्राचे वाचन जर आपण सकाळी एक वेळेस आणि संध्याकाळी एक वेळेस आपल्या देवघरासमोर बसून दररोज केलं तर आपलं ऋण, आपलं कर्ज हे लवकरात लवकर कमी होतं। ते फेडताना नाकी नऊ येत नाही किंवा कंटाळा किंवा अडचण येत नाही, ते आरामात फेडलं जातं। आता हे ऋणहर्ता गणेश स्तोत्र आहे, हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे। हे एवढंच छोटं आहे, हे तुम्ही इथून स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या आणि हे तुम्ही वाचून बोलायचं आहे. मोबाईलमधून वाचलं तरी चालेल किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही हे स्तोत्र पूर्ण दिलेलं आहे. इथून तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधून त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि सकाळ संध्याकाळ दररोज तुम्ही बोला. कर्ज असेल तरी बोला, कर्ज नसेल तरी बोला, कारण हे स्तोत्र वाचल्याने कर्ज घेण्याची वेळसुद्धा आपल्यावर कधी येणार नाही. तर नक्की हे स्तोत्र तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनात तुमच्या सेवेत सहभागी करून तुम्ही हे स्तोत्राचे वाचन करा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.